नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा याबद्दल आपल्याला चर्चा करायची. इथे खूप मित्रांचे फोन आलेत, विद्यार्थी मित्रांचे फोन आलेत आणि बऱ्याच लोकांच्या बऱ्याच शंका आहेत. तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सगळ्या तुमच्या शंकांचं समाधान या ठिकाणी होणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्ही असं एकदम मायक्रो वाचायला शिका. इथे सगळ्यात वरती काय म्हटलेलं आहे, शुद्धीपत्रक असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, टायटल काय बघा, शुद्धीपत्रक आहे. म्हणून लक्षात ठेवा की ही नवीन जाहिरात नाहीये. त्याच्यामुळे खूप लोकांनी मला विचारलंय आज फोन करून, तर मी अभ्यासिकेत आज बसूच शकलो नाही. खूप लोकांचे फोन आलेत आणि सगळ्यांचा एकच प्रश्न होता की सर, ही नवीन जाहिरात आहे काय, आम्हाला फॉर्म भरता येईल का? तर भरता येईल की नाही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला. तर हे शुद्धीपत्रक आहे, तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तर हे लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. ही जुनीच जाहिरात आहे. कधीची जाहिरात आहे तर 29 डिसेंबर 2023 या ठिकाणी तारीख दिलेली आहे. तर 29 डिसेंबर 2023 आहे. आणि परीक्षा आता कधी होणार आहे, तर परीक्षा आपली या ठिकाणी शनिवारी होणार आहे. सध्या तरी डिक्लेअर हीच तारीख आहे, आता शनिवार होणार आहे परीक्षा, 6 जुलै 2024. बरं, याला शुद्धीपत्रक का म्हटलंय, तर जागा ज्या आहेत या ठिकाणी तर जागा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. तर ही जाहिरात अगोदर लहान होती, फक्त 274 जागा रिक्त पदाकरता जाहिरात निघाली होती 29 डिसेंबर 2023ला, आणि आज त्याच्यामध्ये पदांची संख्या वाढलेली आहे. किती वाढली वगैरे, कोणती पदं वाढलेत, तर हे पण आपण बघणार आहोत. आणि त्याला तयारी कशी करायची, रिव्हिजन कसं करायचं, तर ती रिव्हिजन बॅच पण आपल्याकडे आहे सध्या. त्याच्यामध्ये राज्यसेवा परीक्षा जी आहेत तर त्याच्यामध्ये एकूण पदे 431 पदं आहेत. 431 पदं आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर इथे उपजिल्हाधिकारी गट त्याचे एकूण 7 पदं आहेत, त्यामध्ये आणखी वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर सहाय्यक राज्य कर आयुक्त ज्याला म्हटलं जातं SC/ST गट अ चं पद आहे, क्लास 1चं 116 पदं आहेत. तर यासाठी आधी ज्यांनी फॉर्म भरले तर त्यांनाच ही परीक्षा देता येईल, दुसऱ्या नवीन लोकांना देता येणार नाही. तिसऱ्या नंबरला पद दिले गट विकास अधिकारी म्हणजे BDO उच्च श्रेणी गट अ, तर गट अ यांनाच मदत करण्यासाठी एक असिस्टंट BDO पद तयार झाले, तर त्याच्या पण जागा आहेत. तर ह्या भरपूर जागा आहेत बघा, BDOच्या ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर 52 जागा आहेत. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा गट अ जे आहेत वित्त व लेखाच्या, तरी त्या एकूण 43 जागा आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी प्रोजेक्ट ऑफिसर ज्याला म्हटलं जातं आदिवासी विकास प्रकल्पामध्ये, तर याच्या 3 जागा आहेत.
आता हे टेक्निकल पद आहे. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट कॉमन जे ग्रॅज्युएट आहेत तर ते या ठिकाणी पात्र नाहीत, टेक्निकल पद आहे. सहाय्यक कामगार आयुक्त गट पद त्याचे 2 आहेत. त्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास स्किल डेव्हलपमेंटचं जे डिपार्टमेंट आहे तर त्याचं एक पद आहे. त्याच्यानंतर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी जे आहेत तर हे खूप चांगलं पद आहे मंत्रालयातलं, ज्याचे प्रमोशन वगैरे पुढे चांगले होतात, तर 19 पद आहेत त्याचे. त्याच्यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी, वरती आपण गटविकास अधिकारी उच्च श्रेणी बघितले तर मग त्यांनाच मदत करण्यासाठी असिस्टंट BDO ज्याला म्हटलं जातं, तर या पदाला ABDO असं नाव आहे. तर ह्याचे एकूण 25 पद आहेत. तर ही चांगली जाहिरात आहे, म्हणजे बरेच जागा वाढलेल्या आहेत त्या ठिकाणी, तर ही जाहिरात चांगली आहे बघा. तर खूप चांगली संधी आहे, ज्यांना तयारी करायची आहे तर त्यांनी मेसेज करा. आपल्याकडे रिव्हिजन बॅच फक्त 500 रुपयामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जे पास व्हायला कंटेंट लागणार आहे तर तेवढंच रिवाईज केलं जाणार आहे, भापट पसारा घेतला जाणार नाही. पास व्हायला जे कंटेंट लागणार आहे तर तेच रिवाईज केलं जाणार आहे. उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब एक्साईजच्या जे जागा आहेत तर त्याच्यामध्ये एक्साईजचा जो डेप्युटी असतो तर डेप्युटी SP ज्याला म्हटलं जातं, डेप्युटी SP excise department गट ब ज्याला दारूबंदी असं बोलीभाषेत म्हटलं जातं, तर त्याचे एकूण 5 पद आहेत. कौशल्य विकास रोजगार वगैरे याच्यातलं एक गट ब पद आहे, 7 पदं आहेत त्याच्यामध्ये. सरकारी कामगार अधिकारी जे लेबर ऑफिसर त्याचे 4 पदं आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी जे आहेत प्रोजेक्ट ऑफिसर गट ब त्याचे 4 पदं आहेत. उद्योग अधिकारी तांत्रिकी गट ब हे 7 पदं आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण आदिवासी विकास आयुक्तालय गट ब. त्याच्यानंतर निरीक्षण अधिकारी पुरवठा, चांगलं डिपार्टमेंट आहे पुरवठा, याच्यामध्ये 76 पदं आहेत एकूण. तर खूप चांगली संधी आहे विद्यार्थी मित्रांना, तर ही संधीचं सोनं करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर 2 जो दिलाय महाराष्ट्र वनसेवा परीक्षा, हे टेक्निकल आहेत फॉरेस्ट वगैरे, तर मग ती ती डिग्री तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. सहाय्यक वनसंरक्षक गट त्याचे 32 जागा आहेत, वनक्षेत्रपाल एकूण 16 जागा आहेत. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिस वगैरे तर त्याच्यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी सिव्हिल इंजिनियरला 23 जागा आहेत. जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब त्याच्या 22 जागा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं पेज याच्यावरती शेवटी आहे, तर ही जाहिरात शुद्धीपत्रक का म्हटलेलं आहे, तर जे उमेदवार अगोदर EWS मध्ये होते आणि आता मराठा आरक्षणामुळे 10% वेगळ्या जागा मिळालेल्या आहेत, तर अशांनी माय अकाउंटमध्ये जायचं, म्हणजे तुमच्या अकाउंटला जायचं आणि त्यामध्ये दुरुस्ती करून घ्यायची आहे. जे अगोदर या कॅटेगरीमध्ये होते EWS, सगळेच नाही, जे मराठा समाजाला बिलॉंग करतात, मराठा समाजाचेच उमेदवार SC BC त्यांनी करून घ्यायचं आहे, हे कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचं. SCBC म्हणजे सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे आहे, तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच मराठा आरक्षण जे आहे 10% जागा या जाहिरातीमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर मग त्याच उमेदवारांना, कोणत्या उमेदवारांना, परत इथे मी ब्रॉड करून दाखवतो, मोठं करून दाखवतो, कोणते उमेदवार आहेत, तर जे उमेदवार या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे आहेत, तर या ठिकाणी एकच मिनिट, तर इथे बघा, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांचा दावा, जे उमेदवार अगोदर EWS मध्ये होते, मराठा समाजाचे जे उमेदवार ज्यांना कुणबी वगैरे असा दाखला मिळाला नाही, ज्यांना कुठलाच पुरावा मिळाला नाही, तर ते EWS मध्ये होते. तर मग त्यांनी आता नवीन ही सर्टिफिकेट काढून घ्यायचे, सामाजिक म्हणजे सोशली आणि educationally backward category SCBC असं म्हणावं लागेल, तर त्याला 10% जागा आहेत, मग त्यांच्यासाठीच हे आहे. त्यांनी केलं नाही तर मग तुमची EWS category तशीच राहणार आहे. तर ही पण त्याच्यामध्ये एक वळ दिलेली आहे. ॲक्च्युली सगळ्यांनी कराच असं कंपल्सरी द्यायला पाहिजे होतं, पण इथे तसं एक वाक्य दिले, तर त्यामुळे संदिग्धता तयार झालेली आहे. 27 फेब्रुवारी 2024 नुसार जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS ने अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबत विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. तर मग विकल्प सादर करणे या ठिकाणी आवश्यक ठरते. त्या ठिकाणी तुम्हाला विकल्प द्यायचा आहे. आता जे राजपूत समाजातले आहेत फॉर एक्झाम्पल, त्यांना अडचण नाही, ते EWS मध्येच आहेत आणि EWS मध्येच राहतील. मुस्लिम बांधव आहेत तर त्यांना पण अडचण नाही. ब्राह्मण आहेत, कारण हे EWS ज्या लोकांना आजपर्यंत कधीच आरक्षण मिळालं नाही, ज्या समाजाला त्यांना मिळालेलं आहे, जाट आहेत, त्याच्यानंतर पटेल आहेत, मारवाडी समाजाचे आहेत, मराठवाड्यामध्ये कोमटी समाज आहे, तर त्यांना अडचण नाही, ते EWS आहेत, त्यांनी EWSच राहायचे. मराठा समाजाला वेगळ्या 10% जागा दिल्यात, त्यांनीच EWS मधून बाहेर पडायचं आहे आणि SCBC असं करेक्शन तुमच्या प्रोफाईलला जाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर ज्यांचं एज बार वगैरे झालंय तर त्यांना पण या ठिकाणी वयाधिक मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्याने अर्ज करण्यास अडचण आलेली आहे, तर त्यांना इथे फॉर्म भरता येईल. खुलामधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्याने अर्ज करू शकले नाहीत अशा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयातील तर SEBCच मराठा समाजातीलच उमेदवाराकरता नव्याने अर्ज सादर करता येईल. दुसऱ्या कोणत्या समाजाच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा नाही नव्याने. ज्यांनी आधी भरला होता त्यांनाच. ते म्हणतील आम्हाला संधी नाही काय, तर तसं नाही, तर ज्यांनी आधी भरलेला होता त्यांना संधी आहे. तर इथे एक नवीन कॉलम दिसतोय तुम्हाला कुठल्याही पदाला, समजा आता उपविभागीय जलसंधारण अधिकारी जे आहे, तर इथे एक तुम्हाला कॉलम देतोय सा आणि सै मागास वर्ग. सा म्हणजे सामाजिक आणि शै म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग. इथे 2 जागा तुम्हाला दिसत आहेत, 45 पैकी 2 जागा. तर त्या अशा प्रत्येक पदाला त्या ठिकाणी 10% आरक्षण जे आहे तर त्या जागा इथे देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे हे शुद्धीपत्रक आहे, नवीन जाहिरात नाही. तर अगोदरच्या जागा ज्या आहेत तर त्या जागामध्ये वाढ झालेली आहे. अगोदरची जी पदं आहेत 274च होती, आता 524 झाले. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही मिळून 524 झालेत. आणखी जागा वाढू शकतात याच्यामध्ये, तर 1000 जागाच्या वर ही जाहिरात जाऊ शकते. खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर तुम्हाला या ठिकाणी खूप चांगली संधी आहे, 524 जागा. मग यांची तयारी वगैरे कशी करायची, तर त्याच्यासाठी अत्यंत माफक फीमध्ये फक्त 500 रुपयामध्ये एक बॅच आपली सुरू झालेली आहे. आता ज्या उमेदवारांना तयारी करायची तर त्यासाठी ही राज्यसेवा पूर्वपरीक्षा आजच बॅच सुरू झालेली आहे. आजच म्हणजे बरंचसं कंटेंट याचं ऑलरेडी तयार आहे, रेकॉर्डेड कंटेंट तयार आहे आणि ही तुम्हाला त्या ठिकाणी 6 जुलै 2024 पर्यंत ह्या बॅच म्हणजे ती करता येईल. नंतर ते ॲडमिशन क्लोज होईल. तर याच्यामध्ये रिव्हिजन बॅच असणार आहे, तर ज्यांनी अभ्यास केलेला आहे तर त्यांना रिव्हिजन करता येईल. रिव्हिजन करत असताना मी सगळ्या कन्सेप्ट पण क्लिअर केल्यात. याच्यामध्ये मी कशावर भर देणार आहे, भापट पसारा न घेता एक्झाम ओरिएंटेड कंटेंट जे आहे तर त्याच्यावरच भर दिला जाणार. राज्यघटना आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र, इतिहास आहे आणि चालू घडामोडी आहे. म्हणजे 5 विषयावरती भर दिला जाणार आहे. कमीत कमी तुमचे 5 विषयाचे सरासरी 10 प्रश्न बरोबर येतील माझ्याच लेक्चरमधून. तर 10 गुणिले 5 म्हणजे एकूण 50 जे आहेत तर 50 प्रश्न इथं येतील. 50 प्रश्न म्हणजे राज्यसेवेला 50 गुणिले 2 तर या ठिकाणी 100 मार्क तुमचे होणार आहेत. तर 100 मार्क या 5च विषयामध्ये येतील. अजून तुमचं सायन्स राहिलंय, अजून तुमचं पर्यावरण झालंय राहिले, तर बाकीचे विषय तर आहेतच त्या ठिकाणी. आणि CSAT या ठिकाणी क्वालिफाईंग आहे. फीस फक्त ठेवलेली आहे 499 रुपये आणि कंटेंट आताही तयार आहे. तर ज्यांनी ॲडमिशन घेतलं नसेल, आज बरेचसे ॲडमिशन झालेत, तर त्यांनी या बॅचला ॲडमिशन घ्या. माझा या क्षेत्रामध्ये 15 वर्षाचा अनुभव आहे, अनेक परीक्षा मी पास झालेलो आहे, तर तुम्हाला नक्कीच या बॅचचा फायदा होणार आहे. तर ज्यांना बॅच घ्यायची आहे तर त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. ॲपची वगैरे लिंक मी आता सगळीकडे देत नसतो. तर ज्यांनी या ठिकाणा बॅच घ्यायची तर माझा हा इथं नंबर दिला आहे तुम्हाला 9588475185.
वरती तुम्ही WhatsApp करायचं आहे, मग तुम्हाला सगळी डिटेल माहिती देईल. आज बरेचसे ॲडमिशन झालेत, तर तुम्ही मागे राहू नका, या बॅचचा फायदा घ्या, माझ्या अनुभवाचा फायदा घ्या, तर तुम्हाला नक्कीच ही परीक्षा सोपी जाणार आहे. आणि ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे, याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह परीक्षा होणार नाही. पुढच्या वर्षीपासून तुम्हाला लिखाण करायचं आहे. मग ही जी 6 जुलै 2024ला परीक्षा होणार आहे, शनिवार आहे, त्या दिवशी काही परीक्षा दुसऱ्या पण आहे, त्याच्यामुळे आणखी चान्स वाढू शकतो. ही डेट मागे पुढे जाऊ शकते, कधी कधी मागे पण येते, पण पुढे जाण्याचे चान्सेस आहेत. 6 जुलैची परीक्षा अजून पुढे जाईल. त्या दिवशी बऱ्याच विद्यापीठांच्या डिग्रीच्या परीक्षा आहेत विद्यार्थ्यांच्या, तर मग त्यांचे मला फोन आले, त्याच्यामुळे मला कळालं. तर महाराष्ट्रभरातून खूप मोठ्या प्रमाणात आज फोन आलेत. दुसऱ्या कोणत्याही कॅटेगरीला आता फॉर्म भरता येणार नाही, 2023लाच ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठीच फक्त आणि फक्त मराठा समाजाचं सर्टिफिकेट ज्यांनी काढले 10% तर त्यांनाच मराठा समाजामध्ये जे आहेत त्यांच्यासाठीच इथे शुद्धीकरण आहे, त्यांनाच ॲड करून घेतलं जाणार आहे, या बॅच म्हणजे याच्यामध्ये समाविष्ट केलं जाणार आहे.